गार लागतो गार.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर साक्षी आली आहे बघा, तिच्या भावाने गाडी घेतली, तिच्या मोठ्या भावाने. त्यांच्या बड्डे दिवशीच गाडीचा सरप्राईज दिला आम्हाला.
ए मामा, हे किती रवीना?
तर हे बघा
अरे त्यात दोन दोन आठ आणले, आठ दहा.
कुठं?
बाई दीदी ही
ती त्याच करायचं तयार एक नाही तर.
केवड्याला गार लागते.
मला हे दुखायला लागले आता. ही माझा, ही मम्मी वहिनी तुला, ही मला बस झालं एवढा.
हे रवीन आहे आणि छोटा भाऊ आहे साक्षीचा. हे बुबे आहे.
हाय.
इकडं कुठं आहे? इकडं येऊन का इकडं?
रुमाल कुठे आहे? रुमाल दे माझा. केक बाय. ऍपल खायचंय का आता? हा.
गाठ मारणार सांड बावळट.
त्यांची प्रोसेस चालली गाडी घ्यायची.
ऍपल कसं खायचं?
दिसले का?
मी दिसते का बघा.
आमच्या मॅडमचा मेकअप चाललाय अजून.
फोटो काढा की.
कशी दिसते बा?
दिलाय म्हणलं गाठ मारायचं कोणाचं काम?
फोटो बी काढायचा आहे.
हम्म.
त्या लेडीजचा नुसतं फोटो काढा, हे करा ते करा.
काय झालं?
सगळ्या फुलं सांडल्यात ते
नाही सांगत, मी पण नाही काट मारली.
तुमच्याच बंद नाही.
हां,
फोटो काढा तुमचे. एक इकडे जाऊन दोघींचं काढ. तू तर म्हाताऱ्या माणसं करते.
बरं लावू दे तरी.
तर हे आहे Hyundai showroom.
तो खायचा गाठ.
Hyundai <laughs>
बाई.
तूच केली होती चॉईस, मी शांत बस.
मी जाईन म्हणून माझा बाप बोलतोय आता.
Hyundai showroom आहे.
तू सांभाळ बोलला तरी.
कुठं बोलतो? व्हॉट्सअपवर तर म्हटलं कोण आहे?
पण नाही विचार.
भाऊ
आईनं पप्पा नाही ठेवलं आईनं.
नका की ह्यातच आहे तुमच्या दोघी. कुठे आहे ती? ती रवीना नाही ठेवला.
हुंडाई शोरूम आहे बघा काही. बघा कशी बसले चंगू मंगू
दात आणि दुखायला.
चंगू मंगू बसल्या नाही का?
हे लावा माझं.
Eating apple.
बघितलं.
बड्डेचा केक बिक नाही म्हणा शोरूमवाल्यांना.
एक पाच रोज जाईल.
मला एक दे.
बड्डेचा केक बिक नाही म्हणा शोरूमवाल्यांना.
असू.
तेच सांगते की.
आईना पेन द्या. हाय पेन द्या. जरा माझं.
इंजेक्शन दिलं नाही म्हणून इंजेक्शन दिलं.
साईन करताना काढला का फोटो?
साईन करताना व्हिडिओ काढायचा
फोटो नाही, सी काढला मी व्हिडिओ काढला.
काढला का मग?
फोटो काढतो, फोटो.
हा
व्हिडिओ व्हिडिओ
फोटो काढतो.
व्हिडिओ काढला नाही साईन करताना.
व्हिडिओ काढला की.
काढलाय ना, फोटो काढला का?
फोटो काढतो की. आता हे दोन दोन मोबाईल दिले माझ्याकडे चालू आहे. हे धर ना, हा धर ना मोबाईल.
हा
मोबाईल धर ना.
पप्पा इकडे बघा. मम्मी लाईव्हवर आहे तू, लाईव्हवर.
चालू.
दिदो कियांश इकडे बघा दाद्या. आमच्या दाद्याला लई भूक लागली बघा, म्हणून ते ऍपल खातोय बघा. हाय का ना दाद्या? त्या दोघा चिल्लर पराठीला. इकडे रवीना आहे, हाय कर रवीना. इकडे छोटा भाऊ आहे माझा, हाय करा. आणि इकडे मी आहे. कसं वाटतोय लुक सांगा. तर तुम्हाला दाखवते कोणती कार बुक केली आम्ही. आणि इकडे बघा, इकडे हे आहे. वहिनी हाय करा, लाईव्हवर आहे.
काय
या मोठ्या वहिनी आहेत आमच्या. इकडे बघा सगळे बसलेले आहेत.
अक्षा
हाय कर दादू. ही बुबी, सोनू, इकडे मोठा भाऊ, मम्मी पप्पा आहे. तिकडे माझे हसबंड आहेत. माझे मम्मी बघा. सिग्नेचर चालली माझ्या भावाची. हे व्हिडिओ तयार करून देणार आहेत बघा व्हिडिओग्राफर. खूप मोठं शोरूम आहे हे भिवंडीचं. कसं आलो काय आलो आता सांगू नाही शकत आहे. लाईव्हवर आहे, लाईव्हवर. थांबा गाडी दाखवते तुम्हाला आमची. हो काही आहे. आता यांचा फोटो काढायचा आहे बघा.
थांब माझ्या
चांगलं आहे काय हे? येतात का चांगला फोटो? जाण्या नीट उभं राहून काढायचं का बसून? उभं राह, बसून लय बदकावानी दिस.
काय करायला जरा पाहिजे होता.
बरं बस.
फ्लॅश फ्लॅश बंद कर इकडं.
हिने बघ कसा काढला दिलाय मोबाईल.
महाभारत खतरनाक आहे
वर खाली झालोय, खालच्या करतोय बघा.
हम्म?
वासना गेली खाली.
पण काय
दोघ बाया काहीतरीच बोलते. गजरे बघा मुंबईचे, खूप सुंदर वास होता या गजऱ्यांचा. छान गजरे आहेत. सेल्फी मध्ये काढ की. तर हो का, ही गाडी घेतलेली आहे हे. हा, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you.